पेडने लाईव्ह संपादक निवृत्ती शिरोडकर तुमच्या सेवेत तत्पर अचूक आणि योग्य जिथे विश्वास तिथेच नाव पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर लाईव्ह अपडेट्स योग्य माहिती आणि वेरेवर सेवा हेच आमचं वचन पेडने लाईव्ह निवृत्ती शिरोडकर नाव भरोशाचा

Да, uh, из-за 明白了。 মাপালাল ক্যাল গালাল ক্যালে Haro dati dhava nangana. Haro dati dhava nangana. pinay karl aso tad aapohusion बस थे अरे आ सुते हेलो बाबा जी बाबा जी माझे नाव लक्ष्मण पांडुरंग घाटवाळ हा सक्राव चोरसे पेडणे गोवा हावता आम्ही हे माटोळेचे डेकोरेशन असे अडीसवी वर्षा करता आणि हे आमची माटोळी ताका बरेच भायले भायले लोक येतात तसेच ही आता कॉम्पिटिशन हरसे पंचायतीत राबवलेले असावीस आणि आता दोन हजार पंचवीस हे हातून तिनूय वर्सांक पहिले प्रायज मेळ्ळे ही माटोळी कसून हा ही माटोळी आम्ही आमच्या जंगलात जनच हा हा माझा भाव माझं कुतळ आम्ही तिघू जण असे आम्ही किती दिस लागतात तरी आमका हे पहिली सगळे पहिली पळून दवरता पळून दवरता पण ते मेळटात असे ना पण त्या टायमा तरी मेळटा पण कसे किती करून आम्ही आपले ती माटोळी हाडटात हे चांगले दिवची फळं हि आमचे त्याची चाप असतं चाफ्याची ही फुलं त्यांचे हे बी हो झाले चाफ्याची हो तुम्ही घड पळल्या असतं चढ करून नका असतं तुमचं कोणाक अशी खबर नसते आणि केळी म्हणजे केळी पण ही म्हणतात ती ही जंगलांची चिवळची केळी ही दिसता ती चिवळची केळ आता चार कोपऱ्या ना चार बांधल्या तसेच आमची माटी आहे त्या काळात आम्ही बांधले माटोळी हा ती म्हणजे तुमका दिसतं की त्याच्या अंगर ही माटोळी हो आमचं बसपाचो जेवणाचो भजनाचो हा आमचो व आमचो उवा असा तो आमचं हो हॉल असा हॉल असा हो पाच बाय पाच मीटर हिवा आम्ही दर वर्षा असेच बांधतो आम्ही हे आणि माटोळी आमची सेपरेट आणि हॉल आमची सेपरेट असे पळवून जर गेल्यात त्याला तुमका असे दोन दिसतले असे गणपतीच्या वर माटोळी आणि आमचा हो हॉल असे आम्ही दोन कडे भान करतात आता फक्त गणपतीची माटोळी जी आता पण तिथलीच बांधता पण तिथल्या परस आमची येऊन तुम्ही प्रत्यक्षात येऊन पळयात आमची ही माटोळी आणि हॉल हॉल माटोळेच्या परत आमचं हॉल आता पाच बाय असा तो असेच आम्ही हे करतो जंगलांची सगळी झाडं हाडून फळं हाडून अशी आम्ही ही माटोळी तयार करतात हो होतल्याच सगळ्या लोकांना सांगू शकता की अशी जंगला जी आता दिसां दीस नष्ट जाता ती नष्ट न करता अशी ही आम्ही जशी हाडल्या तशी आम्ही जशी आता ती दपणूक करून दौल्या तशी इतर लोकांनी ता इतर गावांचे लोक जे कोण कोण आता पण त्यांच्यानी ही जी झाडं दिसतात ती अशी त्यांनी राखून दोरपी म्हणजे फुडले पिढेक मिळतली हा फायदा जातो आणि आणि जशी आम्ही आता ही बांधला पण तशी तुम्हाला एक जिद्द जे बघा तो कसं बांधता आणि आम्ही किती बांधचे ना अशी तुमच्या मनात एक जिद्द जुनी जशी माटोळी बांध इतकं तुमचे तुमच्याकडे